निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. बारामतीमध्ये बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांनी रोड रोमिओंना आणि टवाळखोरांना सज्जड दम दिलाय. कोणी कुठेतरी लाईन मारायला जाल, तुझी लाईन काढतो आणि टायराखाली घेतो अशा शब्दात त्यांनी दम दिला. कोणाची दहशत खपवून घेणार नाही, कुणालाही अजिबात सोडणार नाही असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. त्यावेळी वेळी शहाणे व्हा, कायदा हातात घेऊ नका. बाबासाहेबांनी संविधान आणि कायदा समाजाच्या भल्यासाठी दिलाय असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. बारामतीतील कायदा आणि सुव्यवस्थेवरून अजित पवार यांनी कडक भूमिका घेतली आहे. बाहेरून आलेल्या लोकांकडून होणारे गुन्हे आणि टवाळक्या केल्यानं बारामतीची बदनामी होतीये, हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही असा सज्जड दम अजित पवार यांनी दिलाय. अजित पवार यावेळी बोलताना म्हणाले, उत्तर प्रदेश आणि बिहारमधून कामासाठी लोक येतात, मात्र एकानं आठ वर्षाच्या मुलीवर, तीही उत्तर प्रदेशची असताना अत्याचार केला, शेवटी बदनामी बारामतीची होते. अशा गुन्हेगारांना अजिबात सोडू नका, त्यांचा पोलिसांनी कायमचा बंदोबस्त करावा, तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असला तरी गुंडगिरी खपवून घेऊ नका. बारामतीत टवाळक्या करणाऱ्या तरुणांना अजित पवार यांनी सुनावलंय, कुणी कुठेतरी लाईन मारायला गेला तर तुझी लाईनच काढतो आणि टायर खाली घेतो, कुणालाही सोडणार नाही, प्रत्येकानं कायदा हातात घेऊ नये असा सज्जड दम अजित पवार यांनी भरलाय. कायदा सुव्यवस्था सुरक्षित राहावी, त्यात कोणाची दादागिरी गुंडगिरी असता कामा नये, सर्वांनी शिस्तीचं पालन करावं असंही ते म्हणाले. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.